आजकाल बरेच startup फाउंडर्स म्हणायला लागलेत की मी माझं startup pivot केलं. सो pivot म्हणजे काय? तर आपण एमव्हीपीचा व्हिडिओ पाहिलाय, आपण आधी केलेला होता, तो नक्की बघा. सो आपण जेव्हा एमव्हीपी करतो तेव्हा आपण मार्केट टेस्ट करतो की आपलं business मॉडेल, आपलं रेव्हेन्यू मॉडेल चालतंय का, लोकांना आवडतंय का, लोक पैसे देत आहेत का वगैरे. यातनं काही लर्निंग्स येतात, यातनं काही आपण शिकतो आणि त्या लर्निंग्स प्रमाणे कधी कधी आपल्याला business मॉडेल चेंज करायला लागतं, आपली मार्केटिंग स्ट्रॅटेजी बदल करायला लागतो. हा जो चेंज किंवा बदल आहे ना, हा म्हणजे pivot. एक छोटंसं उदाहरण देतो. आपल्या सगळ्यांना youtube माहिती आहे. YouTubeची वेबसाईट ह्याच्यासाठी तयार झाली होती की लोकांनी आपले डेटिंगसाठीचे व्हिडिओज रेकॉर्ड करावेत आणि अपलोड करावेत. म्हणजे आपण आपला व्हिडिओ रेकॉर्ड करावा, स्वतःबद्दलची माहिती सांगावी आणि मला कसा बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड पाहिजे हे सांगावं आणि तो व्हिडिओ अपलोड करावा. पण YouTubeला असं समजलं की लोक कोणतेही रॅन्डम व्हिडिओज अपलोड करायला लागले, डेटिंग नसलेले, बरोबर. म्हणजे त्यांना हे कळलं की लोकांना व्हिडिओज अपलोड करायला आवडतायत, लोकांची ही गरज आहे, म्हणून त्यांनी ती youtube ही डेटिंग सोडून सगळ्यांनाच ओपन करून दिली आणि आज तुम्ही मी वाटेल त्या विषयावरचे व्हिडिओज अपलोड करू शकतो. हा झाला YouTubeचा pivot, बरोबर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.